अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील पंचायत समिती साकत गणातून ओबीसी पुरुष या आरक्षित जागेवर माळेवाडी दिघोळ येथील रहिवासी असलेले तरुण तडफदार आणि धडाडीचे कार्यकर्ते निलेश रंधवे यांनी संभाजी ब्रिगेड या पक्षाकडून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला.
अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील पंचायत समिती साकत गणातून ओबीसी पुरुष या आरक्षित जागेवर माळेवाडी दिघोळ येथील रहिवासी असलेले तरुण तडफदार आणि धडाडीचे कार्यकर्ते निलेश रंधवे यांनी संभाजी ब्रिगेड या नवीन नोंदणी केलेल्या पक्षाकडून आपला उमेदवारी अर्ज जामखेड तहसील कार्यालयात कार्यकर्ते आणि समर्थकांसह दाखल केलाय. निलेश रंधवे यांचा साकत पंचायत समिती गणात मोठा जनसंपर्क आहे. त्यांनी गणातील गावागावात मतदारांशी गाठीभेटी घेऊन निवडणूक लढवण्यासाठी तयार असल्याचं सांगितलंय.
ओबीसी पुरुषमधून साकत गणासाठी जे आरक्षण पडलेलं आहे त्या ओबीसी पुरुषावर मी स्वतः निवडणूक लढवत आहे साकत गणामधून. तर आपल्याला ज्या पक्षाने तिकीट दिलेलं आहे, AB form आपण जोडलेला आहे ते संभाजी ब्रिगेडचा. संभाजी ब्रिगेड या पक्षावर आपण आता निवडणूक लढवत आहोत. तरी बी येणाऱ्या काळामध्ये सर्व मराठा समाज एकवटणार आहे, एकवटवणार आहे. सर्वांच्या साक्षीने आपण फॉर्म भरलेला आहे आणि सतत आता कामं करत राहणार आहोत.
या ठिकाणी आज आमचे मित्र निलेश रंधवे यांचा आपण उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तरी निलेश रंधवे यांचं कार्य आत्तापर्यंत पाहिलं तर बऱ्याच ठिकाणी त्यांनी विविध कामं केलेली आहेत. लाईटीचे प्रश्न असतील किंवा लोकांचे अनेक काही प्रश्न असतील ते त्यांनी सोडवण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून येत्या आगामी निवडणुकीमध्ये साकत गणामधून ते संभाजी ब्रिगेडच्या राजकीय पक्षामधून उमेदवारी करतायत. तरी सर्व मतदार बंधू भगिनींना एवढीच विनंती की तुम्ही सर्वांचं साथ, सहकार्य आणि आशीर्वाद त्यांच्या पाठीमागे राहावं आणि भावी निवडणुकीमध्ये त्यांना आपला एक विजय उमेदवार म्हणून या ठिकाणी निवडून द्यावं ही सर्वांना.
प्रतिनिधी रिजवान बागवान, NTV news, Kharda, Jamkhed.